2-3 दिवस झाला, रविवारपासून कोल्हापूर शहराला पाणी पुरवठ्याच्या या ठिकाणी आणीबाणीची परिस्थिती तयार झालेली आहे. आणि अशी होत असताना आज आपण पाहिलं, काल जर पाहिलं म्हणजे गणेशोत्सवाच्या काळामध्ये ही पाणी नसण्याची पहिली वेळ आहे. अगदी गणपती बाप्पाला सुद्धा या ठिकाणी रस्त्यावर त्यांनी आणून महिलांनी या ठिकाणी रास्ता रोको केलं. हा रास्ता रोको करत असताना आमचं मत, स्पष्ट मत आहे की कोल्हापूर महानगरपालिकेचे अधिकारी, त्याचबरोबर ही मेंटेनन्स ज्यांना दिलेलं आहे ते लोक आणि हे जाणीवपूर्वक ही योजना गळकी असल्याचं लोकांना भासवायचं आणि काँग्रेसला त्याचं श्रेय मिळवून द्यायचं नाही, हे षडयंत्र या ठिकाणी रचलं जाते असा आमचा काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांच्यावर थेट आरोप आहे. कारण ही योजना बंटी पाटलांनी स्वतःची आमदारकी पणाला लावून ही योजना या ठिकाणी मंजूर करून आणली आणि ही मंजूर करत असताना संपूर्ण देशामध्ये ही एकच योजना या ठिकाणी त्यावेळेला मंजूर झाली आणि ही योजना कशी डिले पडेल याचं त्यावेळेच्या तत्कालीन सरकारनं त्यामध्ये खोड घातला. त्याच्यानंतर महाविकास आघाडी आल्यानंतर पुन्हा एकदा याला गती मिळाली आणि पुन्हा ही योजना कार्यान्वित झाली. आणि ही योजना कशी बंद पाडता येईल हे ह्या सत्ताधारी लोकांचं षडयंत्र आहे असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.